महादेव भाविकांना सद्बुद्धी देवो, सर्वांना सुखसमृद्धी लाभो या प्रार्थनेसह महाआरती. जागृत स्वयंभू महादेव मंदिरात पहाटेपासून धार्मिक कार्यक्रम. जळगाव श्रावण महिना हा महादेवाला प्रसन्न करण्याचा पवित्र महिना असल्याने महादेव भाविकांना सद्बुद्धी देवो, सर्वांना सुखसमृद्धी लाभो या प्रार्थनेसह तीन जोडप्यांच्या हस्ते दुसऱ्या श्रावण सोमवारी सकाळी 7:30 वाजता महाआरती करण्यात आली. सोनी नगरातील भाविकांची मनोकामना पूर्ण करणारे जागृत स्वयंभू महादेव मंदिरात नंदी देवता व महादेवाला पहाटे 5:30 वाजता मधुकर ठाकरे आणि नरेश बागडे यांच्या हस्ते जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर महेंद्र साळुंखे, सुजाता साळुंखे, श्याम राठोड, निलिमा राठोड, दिनेश राजपूत, वैशाली राजपूत तसेच डॉक्टर श्याम बाविस्कर यांच्या हस्ते नंदी देवता व जागृत स्वयंभू शिवलिंगाला दुग्ध अभिषेक करून महाआरती करण्यात आली. महादेवा भाविकांना सद्बुद्धी देवो, सर्वांना सुखसमृद्धी लाभो अशी प्रार्थना आरतीचे मानकरींनी केली. त्यानंतर शिवलिंगाला बेलपत्राने सजवण्यात आले होते. पहाटेपासून शिवभक्तांची रीघ सुरू होती. यावेळी अजय राणा, ममता राणा, नारायण येवले, विजय भावसार शिवभक्त उपस्थित होते. शिवभक्तांनी केळीचा प्रसादाचा लाभ घेतला. यशस्वीतेसाठी सोनीनगर, प्रल्हादनगर, गणपतीनगर, ओंकार पार्क, श्रीरामनगर, बाबुराव नगर परिसरातील भाविकांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.